नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा सन दोन हजार चोवीसची प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. इयत्ता पाचवी, विषय गणित. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच अभ्यासामध्ये फायदा होणार आहे, याची गॅरंटी मी आपणाला देते. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा बघा या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक सव्वीस ते प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस सोडवून घेतलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन ते प्रश्नसुद्धा पाहू शकता. बघा पंचेचाळीसावा प्रश्न, सोबतच्या घड्याळात किती मिनिटांपूर्वी बरोबर दीड वाजलेले होते? आता या घड्याळामध्ये किती वाजले तर बघा, तास काटा सहाच्या पुढे आणि मिनिट काटा नऊवर आहे, म्हणजे या घड्याळामध्ये सहा वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेत. आणि काय सांगितले, दीड वाजले किती मिनिटांपूर्वी दीड वाजले असतील. दीड म्हणजे काय, एक वाजून तीस मिनिटं. मग आता काय करायचंय, एक वाजून तीस मिनिटापासून सहा पंचेचाळीसपर्यंत आपण काउंट करूया. बघा एक वाजून तीस मिनिटं म्हणजे अजून तीस मिनिटं आणि दोन वाजले, दोनच्या नंतर तीन, चार, पाच आणि हे सहा. बघा आणि हे वरचे सहा वाजून पंचेचाळीस मिनिटं, ही पंचेचाळीस मिनिटं आपण याच्यामध्ये ॲड करूया मिनिटांमध्ये. हे किती झाले, पंच्याहत्तर मिनिटं. आता बघा एक, दोन, तीन, चार, हे चार तास. मग आपल्याला माहिती आहे एक तास म्हणजे साठ मिनिटं, मग चार तास म्हणजे साठ गुणिले चार. मग आपल्याला माहिती आहे साई चौक चोवीस आणि हे शून्य इथे, आणि हे पंच्याहत्तर मिनिटं, हे पंच्याहत्तर मिनिटं इथे आपण ॲड करूया. मग बघा शून्य अधिक पाच पाच, चार आणि सात आठ नऊ दहा अकरा, हातचाला एक, तीनशे पंधरा. मग बघा इथे तीनशे पंधरा मिनिटांपूर्वी दीड वाजलेले होते. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, पुढील पर्यायांपैकी अपूर्णांकांच्या रूपांतरांची कोणती जोडी योग्य नाही? आता बघा आपल्याला माहिती आहे या दोघांचा आपण गुणाकार करतो आणि हे मिळवतो. मग बघा तीन दहा तीस, तीस आणि दोन बत्तीस, बत्तीस छेद तीन बरोबर आहे. नवा पाचा पंचेचाळ, पंचेचाळ आणि हे दोन सत्तेचाळ आणि छेद आहे तसा पाच असतो, हे पण बरोबर आहे. सायत्रिक अठरा आणि दोन वीस, वीस छेद तीन बरोबर आहे. आता बघा साता पाचा पस्तीस, पस्तीस आणि चार एकोणचाळीस, मग इथे किती आहे सत्तावीस, म्हणून हे काय आहे चुकीचं आहे. मग आपल्याला चुकीची जोडी विच योग्य नाही विचारलं, मग ही यो जोडी योग्य नाही. एक केळी विक्रेत्या एका केळी विक्रेत्याने पंधरा डझन केळी सातशे पन्नासला विकल्या असता त्यास एकूण एकशे पन्नास नफा झाला, तर एक डझन केळीची खरेदी किंमत किती? आता बघा बघा इथे आपल्याला नफा झाला एकशे पन्नास रुपये आणि विकली विक्री किंमत आपल्याला मिळते सातशे पन्नास. मग बघा विक्री किंमत आहे सातशे पन्नास, मग त्याच्यातून आपण हा नफा काय करूया, वजा करूया एकशे पन्नास, कारण आपल्याला खरेदी किंमत काढायची आहे. मग सातशे पन्नासमधून जर दीडशे वजा केले तर बघा सहाशे रुपये येतात, बरोबर आहे. मग किती डझन केळी तर पंधरा डझन केळी आहे की नाही. मग काय करायचं आहे, सहाशे भागिले पंधरा करूया. मग आपल्याला माहिती आहे पंधरा एके पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, यांची वजाबाकी केली, बाकी आली शून्य, पंधरा शून्य शून्य, वजाबाकी आली शून्य. मग बघा याला जर आपण पंधराने भागलं तर उत्तर किती आले चाळीस. म्हणजे एका डझन केळीची खरेदी किंमत किती आहे तर चाळीस रुपये. बघा बघा चाळीस रुपये खरेदी किंमत, आपल्याला एका डझन केळीची खरेदी किंमत विचारली होती. मग बघा पण आपलं उत्तर बरोबर येते का, पंधरा चौक साठ आणि हा इथे शून्य, सहाशे रुपये खरेदी किंमत पूर्ण केळ्यांची. हां, आणि पंधरा पाची पंच्याहत्तर आणि पूर्ण हे पन्नास रुपये विक्री किंमत आहे सातशे पन्नास रुपये, बरोबर आहे की नाही. मग आपलं उत्तर काढलेलं बरोबर आहे. या दोघांची जर वजाबाकी केली तर बरोबर दीडशे रुपये नफा येतोय. आपल्याला विचारले खरेदी किंमत म्हणून आपलं इथे उत्तर आहे आणि एका डझन केळीची विचारले म्हणून मग इथे उत्तर आहे चाळीस. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, इष्टिका चिती व घन यांच्यात कोणत्या बाबतीत फरक असतो. आता बघा ही इष्टिका चिती आहे आणि हा घन आहे, है की नाही. फक्त हे आयताकृती आहे आणि हे फक्त घनाकृती म्हणजे चौरसाकृती आहे, एवढाच फरक आहे. मग बघा पृष्ठाचे आकार, तर बघा पृष्ठाचा आकार हा आयताकृती आहे आणि हा घनाकृती म्हणजे चौरसाचा आकार आहे. मग आकारामध्ये फरक आहे. शिरोबिंदूंची संख्या याची पण शिरोबिंदूंची संख्या आठ आहे, याची पण शिरोबिंदूंची संख्या आठ आहे. कडांची संख्या याची पण बारा आहे, याची पण बारा, म्हणजे सेम आहे, कोणताही फरक नसतो, हे येणार नाही. आकारामध्ये काय आहे फरक आहे, म्हणून मी इथं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, सन दोन हजार बावीसमध्ये शिक्षक दिन सोमवारी होता, तर त्याच वर्षातील खालीलपैकी कोणता दिन विशेष रविवार येणार नाही. आता बघा याच्यासाठी कॅल्क्युलेशन करायची गरज नाही. मी नेहमी आपले कॅलेंडरवरचे म्हणजे दिन दिनदर्शिकेवरचे याआधी आपण खूप व्हिडिओ सारे घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण सांगितलेले आहेत छोट्या छोट्या ट्रिक्स सोप्या. त्याच्यामध्ये मी सांगितलं आहे की बघा गा म ना हे एका दिवशी येतात, एकच वार येतो, या दिवशी एकच वार येतो. आणि बा शी स्वा टी या दिवशी सुद्धा एकच वार येतो. मी इथे कॅल्क्युलेशन करायची गरज नाही, ज्यावेळेस आपल्याला हे माहीत असतं. आता बघा गा म्हणजे गांधी जयंती, महाराष्ट्र दिन आणि नाताळ. मग बघा महाराष्ट्र दिन, महात्मा गांधी जयंती आणि नाताळ या दिवशी एकच वार येतो. आणि बा म्हणजे बालदिन, शी म्हणजे शिक्षक दिन, स्वातंत्र्य दिन आणि टिळक पुण्यतिथी. मग बघा इथे शिक्षक दिन दिलाय आणि इथे स्वातंत्र्य दिन दिलाय, म्हणजे शिक्षक दिन ज्या दिवशी आहे, आता इथे शिक्षक दिन सोमवारी आहे, तर स्वातंत्र्य दिन सुद्धा त्या त्या वर्षातलंच स्वातंत्र्य दिन सुद्धा कधी असणार आहे तर सोमवारीच असणार आहे. मग आणि हे बाकी सगळे रविवारी येतात, आपण काढून सुद्धा बघू शकतो. मग इथे आपलं उत्तर आहे रविवार कोणत्या दिवशी येणार नाही तर स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी रविवार येणार नाही, कारण शिक्षक दिन आणि स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी एकच वार येतो. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, तीन रुपये पाच पैसे हे दशांश अपूर्णांकात कसे लिहाल? मग बघा तीन रुपये पाच पैसे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, पुढील संख्या चढत्या क्रमाने मांडा. शेवटून येणाऱ्या दुसऱ्या व चौथ्या संख्येची बेरीज केल्यास दशकस्थानी कोणता अंक येईल? चढता क्रम म्हणजे छोट्या संख्येपासून मोठ्या संख्येकडे या पद्धतीने आपण चढता क्रम मांडलेला आहे. आता आपल्याला विचारले शेवटून येणाऱ्या दुसऱ्या आणि चौथ्या संख्येची बेरीज केल्यास. मग बघा शेवटून दुसरा, शेवटून पहिला हा, दुसरा हा, तिसरा हा, चौथा आणि हा पाचवा. मग शेवटून दुसऱ्या आणि चौथ्या म्हणजे या दोघांची आपल्याला काय करायचे बेरीज. मग बघा या दोन संख्यांची बेरीज केल्यावर आपलं त्रेचाळीस हजार दोनशे शहाण्णव उत्तर आलंय. आपल्याला विचारले दशकस्थानी कोणता अंक, मग हे एककाचं घर, हे दशकाचं घर, मग दशकाच्या स्थानी नऊ हा अंक आहे. मग नऊ बघा पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या आकृतीतील छायांकित भाग वेगळा अपूर्णांक दर्शवितो? मग बघा इथे एकूण भाग मोजूया, एक दोन तीन चार, चार एके चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, एकूण भाग आहे सोळा. रंगोले किती? चार. मग आता बघा इथे भाग जातोय चार एके चार, चार चौक सोळा, मग याचं उत्तर किती आलं? एक छेद चार. आता इथे बघा एक दोन तीन चार, एकूण भाग आहे चार, रंगोलीत किती? दोन. मग बघा बे एके बे, बे दोन चार, म्हणजे हा अर्धा भाग निघाला. एक छेद दोन म्हणजेच काय? अर्धा भाग. आता इथे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, वर आठ आणि खाली आठ, एकूण भाग झाले सोळा. रंगोलीत किती? एक दोन तीन चार. मग इथे बघा चार एके चार, चार चौक सोळा, मग आपलं उत्तर किती आले? एक छेद चार. आता इथे पण बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एकूण भाग आहे आठ, रंगोलीत किती? दोन. मग इथे पण बघा बे एके बे, बे चौक आठ. मग बघा इथे पण एक छेद चार, इथे पण एक छेद चार, इथे पण एक छेद चार, म्हणजे तीनही अपूर्णांक सेम आहेत. मग हा वेगळा आहे, मग वेगळा कोणता आहे? तर पर्याय क्रमांक दोन. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया, दसा दसे दहा दराने सहा हजार रुपये मुद्दलावर पाच वर्षाचे सरळ व्याज किती? बघा जेवढी माहिती दिली तेवढी आपण लिहून घेतले. दर दहा टक्के, मुद्दल सहा हजार, मुदत पाच वर्षे. आपल्याला सरळ व्याज काढायचं आहे. सरळ व्याजाचं सूत्र लिहून घेतलं, मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले शंभर. किमती घेतल्या इथे लिहून घेतल्या. बघा या दोन शून्याला या दोन, हे दोन शून्य कट झाले. आता राहिलंय काय? साठ गुणिले, आता ह्यांचा गुणाकार करूया, दहा पाचा पन्नास. मग बघा साही पंचा तीस, हा एक शून्य, हा एक शून्य, एक दोन. मग आपले उत्तर किती आले? तीन हजार रुपये. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे की जसं जसं दहा दर दहा टक्के दराने सहा हजार रुपये मुद्दलावर पाच वर्षाचे सरळ व्याज तीन हजार रुपये. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, आठ हजार आठशे चे आठ टक्के म्हणजे किती? आता बघा आठ हजार, बघा आपल्याला सांगितलंय काय, आठ हजार आठशेचे, आठ हजार आठशेचे आपल्याला माहिती आहे चाचीचे म्हणजे काय गुणाकार, आठ टक्के म्हणजे किती, टक्क्यांच्या खाली नेहमी किती असतात शंभर. मग आता बघा या दोन शून्याला आपण हे दोन शून्य कट केले, राहिलंय काय अठ्ठ्याऐंशी गुणिले आठ. मग बघा आठी आठी चौसष्ट, हातचाला सहा, आठी आठी चौसष्ट, पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर. मग आपलं उत्तर किती आले सातशे चार. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे सातशे चार, पर्याय क्रमांक एक. सहा लाख सदतीस हजार एकोणनव्वद या संख्येमधील दशसहस्त्र स्थानी असलेल्या अंकांची स्थानिक किंमत व दशक स्थानी असलेल्या अंकांची स्थानिक किंमत यातील फरक किती? आता बघा दशसहस्त्र, एकक, दशक, शतक, हजार आणि हे दश हजार. हजार म्हणजे सहस्त्र आणि दश हजार म्हणजे दशसहस्त्र. मग दशसहस्त्र स्थानी किती आहे तीन आहे. मग याची स्थानिक किंमत बघा किती असणार आहे तर तीस हजार. एक दोन तीन चार, चार शून्य देऊया, एक दोन तीन चार, तीस हजार. आणि दशकस्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत, दशकस्थानी किती आहेत आठ आहेत. मग आठची स्थानिक किंमत किती, आठ दशक म्हणजे ऐंशी. मग याच्यातील फरक विचारलाय. मग बघा शून्यातून शून्य गेले शून्य. आपल्याला माहिती आहे आपण वजाबाकी करताना काय करतो, हातचा या पद्धतीनं घेतो. दहातून आठ गेले दोन, नऊ नऊ आणि हे दोन. मग आपलं उत्तर आलंय एकोणतीस हजार नऊशे वीस. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, राम व मयूरने बँकेत चार वर्षासाठी अनुक्रमे चार हजार रुपये दसादसे आठ टक्के दराने व आठ हजार रुपये दसादसे सहा टक्के दराने ठेवले, तर चार वर्षानंतर दोघांना मिळणाऱ्या रकमा रकमांमधील संबंध काय असेल? आता आपल्याला सूत्र माहिती आहे, सरळ व्याज काढायचं सूत्र आपल्याला माहिती आहे. आता राम आणि मयूर बघा, हे रामचं आणि इकडे लिहून घेऊया आपण मयूरचं. आता रामने काय केलंय, चार हजार रुपये मुद्दल. बघा सरळ व्याजाचं सूत्र लिहिले. आता रामने किती ठेवले, चार हजार रुपये. दर किती आहे त्याचा आठ टक्के आणि वर्ष किती आहे चार वर्ष आहे. हां, आता हे दोघांचे वर्ष म्हणजे मुदत दोघांची चारच वर्ष आहेत, पण मयूरने किती ठेवलेत आठ हजार रुपये ठेवलेत आणि दर किती आहे त्याचा सहा टक्के. मुदत मात्र दोघांची सेम आहे, त्याच्यामुळे चार वर्ष या पद्धतीने लिहून घ्यायचं आहे. आता बघा या शून्याला आपण हे शून्य कट केले, राहिलंय का इथे चाळीस. बघा इथे चाळीस गुणिले आठ चौक बत्तीस. मग आता बघा चार दुने आठ, चार त्रिक बारा आणि हा शून्य किती आलं इथे बाराशे ऐंशी रुपये. आता याचं बघा या शून्याला हे शून्य कट झाले. आता इथे ऐंशी गुणिले साई चौक चोवीस. मग आता बघा मग बघा चोवीस शून्य शून्य चोवीस आठे एकशे ब्याण्णव, मग याचे पैसे किती आले तर एक हजार नऊशे वीस रुपये. आता आपल्याला विचारलं आहे का की दोघांमधल्या रकमेमधील संबंध काय असेल. आता बघा याची रक्कम थोडी कमी आहे आणि याची रक्कम थोडी जास्त आहे. मग बघा मयूरला रामपेक्षा जास्त रक्कम मिळेल. मग बघा हा मयूर आहे तर मयूरला रामपेक्षा जास्त रक्कम मिळेल हे बरोबर आहे, कारण याची रक्कम जास्तच आहे. म्हणून मी इथे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया. एक छेद सहामध्ये एक छेद सहा किती वेळा मिळवले असता उत्तर सहा येईल. आता बघा ऑलरेडी एक छेद सहा आहेत, बरोबर आहेत, आणि आपलं उत्तर किती आलं पाहिजे, सहा आलं पाहिजे. म्हणजे उत्तर किती आलं पाहिजे, सहा आलं पाहिजे. मग या दोघांचा गुणाकार करूया आपण, साई साई छत्तीस, म्हणजे पूर्ण इथे किती आलं पाहिजे, छत्तीस आहे की नाही. बघा छत्तीसला सहाने भागल्यावर सहा उत्तर येतं, सहा एके सहा, साई साई छत्तीस, मग सहा छेद एक म्हणजेच किती सहा. मग हे पूर्ण एक किती वेळा मांडले पाहिजे, छत्तीस वेळा, पण ऑलरेडी एक वेळा आहे. मग या एकमध्ये अजून किती, या छत्तीसमधून हा एक वजा करूया, पस्तीस वेळा आहे की नाही. या छत्तीसमधून हा एक ऑलरेडी दिलेला आहे, मग अजून एक छेद सहा असे पस्तीस वेळा घेतले तर आपलं उत्तर सहा येणार आहे. म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पस्तीस. पुढचा प्रश्न बघूया. एका संख्येला बाराने भागले असता निःशेष भाग जाऊन भागाकार पंधरा येतो, तर त्याच संख्येला चौदाने भागले असता अनुक्रमे भागाकार व बाकी किती येईल. आता बघा खूप सोपं गणित आहे. एका संख्येला बाराने भागले असता भागाकार किती येतोय, पंधरा येतोय, है की नाही. आणि इथली संख्या आपल्याला माहीत नाही, म्हणजे भाज्य आपल्याला माहीत नाही आणि बाकी मात्र याची शून्य येते. मग आता आपल्याला काय सांगितलं की त्याच संख्येला म्हणजे जी आता इथे येणार आहे ना त्याच संख्येला चौदाने भागले असता भागाकार किती येईल आणि बाकी किती येईल. मग आधी आपण यांचा गुणाकार करूया. बारा पंचे साठ, हातचाला आले सहा, बारा एक्के बारा, बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. मग आपल्या इथे उत्तर किती आलं, एकशे ऐंशी. आपण याचा भागाकार करून बघूया. बघा बारा एक्के बारा, सो अठरामधून बारा गेले सहा राहिले, वरून घेतले शून्य, बारा पंचे साठ. बघा बाकी पूर्ण शून्य आले, म्हणजे आपण जे काढलेलं उत्तर कसं आहे, योग्य एकशे ऐंशी. मग इथे पण आपण एकशे ऐंशी लिहून घेऊया. आता चौदाला एकशे ऐंशीने भागूया, चौदा एके चौदा, चौदा एके चौदा, आठातून चार गेले चार राहिले, वरून हा शून्य खाली घेतला, चौदाच्या पड्यामध्ये चाळीस नाही आहेत, मग चौदा एके चौदा, चौदा दुने अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस मोठे आहेत म्हणून मग चौदा दुने अठ्ठावीस. आता बघा दहातून आठ गेले दोन राहिले, तीनातून एक गेले एक, किती आली बारा, बाकी किती आली बारा. मग भागाकार बारा आणि बाकी पण बारा, अनुक्रमे विचारले मग बघा बारा बारा, पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे सोबत दिलेल्या आकृतीची परिमिती किती असेल. आता बघा ही बाजू आहे तेवढीच ही बाजू दिली, म्हणजे ही पण किती आहे तीन आहे. आता ही बाजू आहे तेवढीच ही पण आहे, म्हणजे ही किती आहे दोन पॉईंट सहा आहेत, आणि ही आहे तेवढीच ही पण आहे, म्हणजे ही किती आहे चार. आता आपल्याला ही मोजायची नाही, परिमिती म्हणजे काय, बाजूच्या म्हणजे बाजूंची बेरीज आहे की नाही. मग बघा हे तीन अधिक तीन हे किती झाले, तीन आणि तीन सहा झाले.
तीन आणि तीन सहा झाले. आता बघा दोन पॉईंट सहा अधिक दोन पॉईंट सहा, मग सहा आणि सहा बारा, बघा इथे बारा हातचाला एक, दोन आणि दोन चार आणि हा एक पाच, मग किती आलं उत्तर पाच पॉईंट दोन. आता ह्या संख्येखाली संख्या द्यायचे, पॉईंटच्या पुढे दोन आहेत आणि हे चार इथे लिहून घेऊया. आता यांची बेरीज करूया, हे दोन आहेत तसे, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच हे पंधरा, मग आपलं उत्तर किती आले पंधरा दशांश शून्य दोन सेमी. बघा पंधरा पॉईंट दोन सेमी, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, खालील चित्ररूप माहितीच्या आधारे प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. हे प्रश्न वाचायच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं हे असतं खेळाचे नाव, खेळ खेळणारे विद्यार्थी आहेत. आता बघा इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रमाण आहे. मग एका चित्रासाठी पाच विद्यार्थ्यांचं प्रमाण दिले. मग कबड्डी खेळणारे एकूण मुलं किती, एक दोन तीन चार पाच सहा, सहा. मग या सहाला काय करायचे, पाचने गुणायचं, मग साई पंचा तीस, इथे लिहून घेतलं तीस. आता ही मुलं किती आहेत सात, मग सातला पाचने गुणूया, साता पाचा पस्तीस. ही मुलं आहेत धावणारी मुलं आहेत नऊ, नऊला पाचने गुणूया, नवा पाचा पंचेचाळीस. आणि ही मुलं आहेत आठ, आठ गुणिले पाच, आठा पंचेचाळीस. आपण का पाचने गुणतोय तर एका चित्रासाठी पाच प्रमाणे. मग या पाचला पाचने गुणूया, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे हॉकी खेळणारे पंचवीस जण आहेत. आता बघा चित्रलेखात एकूण किती विद्यार्थी सांघिक खेळ खेळतात. सांघिक म्हणजे ग्रुपने खेळ खेळणारे. मग बघा कबड्डी ग्रुपने खेळला जातो, खो खो पण ग्रुपने खेळला जातो, धावणे मात्र ग्रुपने नसतं, ते एकटं एकटं असतं. क्रिकेट पण सांघिक खेळ आहे आणि हॉकी पण सांघिक खेळ आहे. मग एक दोन तीन चार यांची बेरीज करूया. मग बघा तीस अधिक पस्तीस, इथे लिहून घेऊया हे तीस, त्याच्यानंतर हे कब खो खो खेळणारे पस्तीस जण, क्रिकेट खेळणारे चाळीस जण आणि हॉकी खेळणारे पंचवीस जण, यांची बेरीज करूया. पाच आणि पाच दहा, हातचाला एक, तीन आणि तीन सहा आणि हे तीन नऊ, दहा अकरा बारा तेरा, किती आली बेरीज एकशे तीस. मग बघा बरं इथे एकशे तीस कुठे आहे, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, कबड्डी व क्रिकेट हा खेळ खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या संख्या धावणे व हॉकी हा खेळ खेळणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येपेक्षा कितीने कमी अथवा जास्त आहे. मग बघा कबड्डी खेळणारे तीस जण आहेत, क्रिकेट खेळणारे चाळीस जण आहेत, यांची बेरीज सत्तर, धावणारे आहेत पंचेचाळीस, हॉकी आहेत पंचवीस, यांची बेरीज पण सत्तर. मग दोघांची बेरीज समान आहे म्हणून आपल्या इथे उत्तर किती आहे, दोघांची समान संख्या आहे. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. आता बघा सोबतच्या आकृतीत एकूण किती चौकोन आहेत. बघा पुढचा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीत एकूण किती चौकोन आहेत. मग बघा इथे हा असा एक, असा हा दोन, हा तीन आणि बघा इथे जर असा बोट ठेवला, तीन झाले आतापर्यंत. बघा इथे बोट ठेवला, हा चार आणि बघा हा पाच आणि हा सहा, सॉरी हा सहा, असे एकूण सहा चौकोन तयार होत आहेत. पुढचा प्रश्न बघूया. पुढील पर्यायातून योग्य जोडीचा पर्याय शोधा. बघा इथे आपल्याला पहिलं दिले साठ हेक्टोग्रॅम बरोबर सहाशे डेकाग्रॅम. आता बघा एक हेक्टोग्रॅम बरोबर दहा डेकाग्रॅम, मग साठ हेक्टोग्रॅम बरोबर सहाशे डेकाग्रॅम हे पहिलं कसं आहे, करेक्ट आहे. आपल्याला योग्य जोडी विचारली आहे म्हणून हे पहिलं योग्य आहे. दुसरं बघा इथे काय सांगितलं, एकक दशक शतक हजार दश हजार, नव्वद हजार सेंटीलिटर बरोबर नऊ हजार लिटर. सूत्र बघा एक लिटर बरोबर शंभर सेंटीलिटर हे सूत्र आहे. मग नऊ हजार लिटर बरोबर किती पाहिजे, नऊ लाख सेंटीलिटर पाहिजे. मग इथे बघा नऊवर किती शून्य आहेत, पाच आहेत, आणि इथे मात्र किती आहेत, एक दोन तीन चार आहेत, है की नाही, नव्वद हजार आहे. म्हणून मग हे कसं आहे, चुकीचं आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढचा पर्याय आहे सहा हजार सातशे पन्नास मीटर बरोबर सदुसष्ट पॉईंट पन्नास किलोमीटर. सूत्र आहे एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर. मग बघा सहा हजार सातशे पन्नास मीटर बरोबर काय पाहिजे होतं, सहा पॉईंट सातशे पन्नास किलोमीटर पाहिजे होतं. म्हणजे जे दोन घरं दिल्यावर पॉईंट दिले ते तीन घरांच्या पलीकडे पॉईंट द्यायचं आहे, एक दोन तीन घरं डावीकडे पॉईंट द्यायला पाहिजे होतं. म्हणून मग हे सुद्धा कसं आहे, चुकीचं आहे. आता बघा एक हेक्टोग्रॅम बरोबर एक लाख मिलीग्रॅम, मग पाच हेक्टोग्रॅम बरोबर पाच लाख मिलीग्रॅम, हे बरोबर आहे, पाच लाख आहेत, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष, मग हे बरोबर आहे. मग आपल्याला योग्य जोडी विचारले, मग अ आणि ड योग्य आहे. मग अ आणि ड कुठे आहे बघा, तर बघा फक्त अ आणि ड योग्य, पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. एक विमान एका तासात नऊशे ऐंशी किलोमीटर अंतर कापते, ते विमान दीड दिवसात किती अंतर दूर जाईल? बघा एका तासामध्ये एका तासामध्ये नऊशे ऐंशी, तर दीड दिवसात आपल्याला माहिती आहे एक दिवस, बघा एक दिवस म्हणजे चोवीस तास, अर्धा दिवस म्हणजे बारा तास, मग चोवीस अधिक बारा किती झाले, छत्तीस तास झाले. दीड दिवसाचे छत्तीस तास झाले. मग आपल्याला काय करायचं, एका तासामध्ये नऊशे ऐंशी तर गुणिले छत्तीस केलं, मग आपलं उत्तर किती आले, पस्तीस हजार दोनशे ऐंशी किलोमीटर. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, नागपूरवरून साताऱ्याला जाणारी बस नागपूरवरून सोळा वाजून पस्तीस वाजता निघाली. रस्त्याने बस पंचेचाळीस मिनिटं जेवणासाठी थांबली व लातूरला माध्यमनंतर अकरा पंचवीसला पोहोचली. तर बसने प्रत्यक्ष किती वेळात हे अंतर पार केले? बघा हे चोवीस तासामध्ये सोळा वाजून पस्तीस मिनिटांनी गाडी निघालेली आहे नागपूरवरून. आता आपल्याला बारा तासाच्या घड्याळामध्ये काढायचं आहे की नाही, कारण पर्याय सगळे बारा तासाच्या घड्याळामध्ये आहेत, म्हणून मी हेच डायरेक्ट बारा तासामध्ये कन्वर्ट केलं.
सोळा वाजून पस्तीस मिनिटं म्हणजेच बारा तासाच्या घड्याळामध्ये चार वाजून पस्तीस मिनिटं. आता बघा चार वाजून पस्तीस मिनिटांनी गाडी निघालेली आहे, ठीक आहे. मग अजून पंचवीस मिनिटांनी त्या घड्याळामध्ये किती वाजले? पाच वाजले, बरोबर आहे. हे पंचवीस मिनिटं आपल्याला पकडायचे आहेत बरं का. अजून पंचवीस मिनिटांनी पाच वाजले म्हणून हे पंचवीस मिनिटं मी बाजूला ठेवते. पाच, पाच नंतर सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. गाडी अकरा मध्यान्होत्तर अकरा पंचवीसला पोहोचली, मग अकरा, बरोबर आहे. आणि अजून पंचवीस मिनटं म्हणजे याच्यामध्ये मी अजून पंचवीस मिनटं ॲड केले, मग पंचवीस आणि पंचवीस किती झाले? पन्नास मिनटं. हे तास बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा आणि हे वरचे पन्नास मिनटं. आता पंचेचाळीस मिनटं गाडी जेवणासाठी थांबली होती म्हणून मग याच्यातून पंचेचाळीस काय करायचे? वजा करायचे. पन्नासमधून पंचेचाळीस वजा केले तर इथे पाच मिनटं राहतात आणि हे सहा तास. मग सहा वाजून पाच मिनिटांनी गाडी प्रत्य गाडीने प्रत्यक्ष प्रवास किती केला? सहा तास पाच मिनिटे. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, पस्तीसच्या सर्वात मोठ्या विभाजकामध्ये बाराचा सर्वात लहान विभाजक मिळवला असता येणाऱ्या संख्येच्या एक अंकी सर्व विभाजकांची संख्या किती? असा पस्तीसचा सर्वात मोठा विभाजक म्हणजे किती? पस्तीसच अधिक बाराचा सर्वात लहान विभाजक म्हणजे काय? कोणत्याही संख्येचा लहान विभाजक एक असतो. मग यांची बेरीज केली ना विभाजकांची, मग पस्तीस अधिक एक बरोबर किती आलं? छत्तीस. आता या छत्तीसचे आपल्याला काय करायचे? विभाजक काढायचे. मग बघा छत्तीस कुणाकुणाच्या पाड्यात आहेत? एकच्या, दोनच्या, तीनच्या, चारच्या, सहाच्या, नऊच्या. आता पुढच्या पण पाड्यामध्ये आहेत, पण आपल्याला फक्त एक अंकी संख्यांची बेरीज करायची आहेत, एक अंकी विभाजक एवढे आहेत. मग या सगळ्यांची जर आपण बेरीज केली तर आपली बेरीज किती येते? पंचवीस येते. मग बघा इथे पर्याय क्रमांक दोनमध्ये पंचवीस आहे. पुढचा प्रश्न बघूया. रिकाम्या जागी योग्य पर्याय शोधा. दोनपेक्षा अधिक रेषा परस्परांना एकाच बिंदूत छेदतात, त्यांना आपण काय म्हणतो? एकसंपाती रेषा म्हणतो. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, वसतिगृहातील विद्यार्थ्यांसाठी दोनशे पन्नास मिलीच्या छत्तीस पिशव्या दूध आणले तर एकूण किती लिटर दूध आणले? विद्यार्थ्यांची संख्या किती आहे? दोनशे पन्नास. पिशव्यांची संख्या किती आहे? छत्तीस. मग यांचा गुणाकार करूया, उत्तर आले नऊ हजार मिली. आता आपल्याला उत्तर कशामध्ये विचारले? लिटर. किती लिटर विचारले? मग एक लिटर म्हणजे एक हजार मिली, मग नऊ हजार मिली बरोबर किती? नऊ लिटर. मग आपलं उत्तर किती आहे? नऊ लिटर. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, सोबतच्या आकृती दुमडून घन बनवल्यास बी हे अक्षर असलेल्या पृष्ठाच्या लगतच्या पृष्ठावर कोणते अक्षर येणार नाहीत? लगत म्हणजे लागून, है की नाही, शेजारी. मग बघा आपल्याला माहिती आहे बीच्या अपोजिट कोण येणार आहे तर यच येणार आहे. मग यच हे अक्षर बीच्या जवळ येणार नाही. मग आपलं उत्तर आहे यच, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी एकूण किती विधाने सत सत्य नाहीत? एकाच वर्तुळातील त्रिज्या व्यासाच्या दुप्पट असते. मग त्रिज्या ही व्यासाच्या दुप्पट असते का? नाही, हे चूक आहे, कारण त्रिज्येच्या दुप्पट व्यास असतो, म्हणून हे विधान कसं आहे? चूक आहे. एका वर्तुळाला असंख्य जीवा व व्यास असतात, हे बरोबर आहे.
वर्तुळाची सर्वात मोठी जीवा त्याची त्रिज्या असते, हे चुकीचं आहे, त्याची त्रिज्या नसते, त्याची त्रिज्या ही छोटी असते, हे चुकीचे आहे. चौथं बघा, वर्तुळातील व्यासाच्या सामायिक बिंदूस वर्तुळ केंद्र म्हणतात. सामायिक बिंदू म्हणजे मधला, बघा हा वर्तुळ आहे आणि हा मधला, मग वर्तुळ केंद्र म्हणतात याला, हे बरोबर आहे. मग किती विधानं सत्य नाहीत? तर अ आणि क म्हणजे दोन विधानं सत्य आहेत आणि दोन विधानं सत्य नाहीत. मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोन. पुढचा प्रश्न बघा, साडे अडतीस हजार अधिक सव्वा दोन हजार. मग बघा साडे अडतीस हजार म्हणजे अडतीस हजार पाचशे अधिक सव्वा दोन हजार, सव्वा दोन हजार म्हणजे किती? दोन हजार दोनशे पन्नास आणि पाऊणशे, पाऊणशे म्हणजे शंभरला पावभाग कमी म्हणजे ते पंच्याहत्तर लिहायचं आहे. यांची बेरीज केली तर बेरीज येते बघा पाच, सात पाच बारा, हाताला एक, पाच आणि दोन सात आणि हा एक आठ, आठ नऊ दहा, हाताला एक चार, किती आलं? चाळीस हजार आठशे पंचवीस. मग बघा चाळीस हजार आठशे पंचवीस पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, बघा अडीच मीटर म्हणजे दोनशे पन्नास सेंटीमीटर, अडीच मीटर म्हणजे दोनशे पन्नास आणि गुणिले पंचेचाळीस विद्यार्थी अकरा हजार दोनशे पन्नास मीटर कापड आले. आता बघा अकरा हजार दोनशे पन्नास गुणिले बासष्ट, कारण एका मीटरची किंमत किती आहे बासष्ट, म्हणून मी इथे काय केलं, हे सेमीमध्ये आहे कापड, ह्याला बासष्टने गुणलं. आपल्याला माहिती आहे एक मीटर म्हणजे शंभर सेमी, म्हणजे दोन घरं काय करायची आहेत मागे यायची आहेत. मग आपलं उत्तर किती आले सहा हजार नऊशे पंच्याहत्तर. मग बघा सहा हजार नऊशे पंच्याहत्तर पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा त्रिकोण, चौकोन, वर्तुळ याच्यामध्ये आतली चिन्ह बदललेली नाही आहेत, फक्त काय केलंय बघा जे पहिलं आहे ते शेवटला गेलेलं आहे चिन्ह, बाहेरचं त्रिकोण होता तो शेवटला गेलाय, चौकोन पहिल्यांदा परत वर्तुळ. आता बघा चौकोन होता तो शेवटला गेलाय आणि हे दुसरं चिन्ह पहिल्यांदा, आता हे शेवटला जाणार आणि हे पहिल्यांदा येणार. मग बघा आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, इथे पी म्हणजे छेद सगळ्यांचा सेम आहे आणि आपलं उत्तर किती आलंय दहा आलंय. मग आता इथे काय करायचंय की कोणते बाराला बघा या सगळ्या अंशांची बेरीज किती येते पन्नास, बरोबर आहे, आणि आपलं उत्तर आले दहा. मग पन्नासला कितीने भागल्यावर दहा येतात तर बघा पाचने भागल्यावर पाच एके पाच, पाच दहा हे पन्नास, आपलं उत्तर आलं दहा. मग इथे छेद किती असणार आहे सगळीकडे पी बरोबर किती पाच, पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये गणिताची संपूर्ण प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित सोडवून घेतलेली आहे. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सर्वांनाच याचा फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.